चला पुन्हा एकदा आठवूया तो नजारा. शहीदांच्या हृदयातील ज्वाला आठवा, जिच्यामुळे आज देशाचं स्वातंत्र्य कायम आहे. देशभक्तांच्या रक्ताची ती धार आठवा, ज्यामुळे आज तिरंगा फडकतो आहे. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बागलाण तालुक्याचे भावी आमदार गणेश लहानु अहिरे यांच्याकडून ऑगस्ट 15 स्वातंत्र्य दिनाच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. व माजी नाशिक जिल्हा परिषद सदस्य पठारे दिगर गटातील सतत विकासाचा ध्यास घेतलेले जाड येथील गणेश अहिरे यांनी गेल्या 5च वर्षात पठारे दिगर गटात कोट्यावधीची विकास कामे करून समाजासाठी एक विकास पुरुष म्हणून ओळख कायम ठेवली. तसेच माजी आमदार लहानू बाळू अहिरे वडील यांच्याकडून राजकारणाचा वारसा लाभलेले गणेश अहिरे यांनी पठावे दिगर गटातील ग्रामस्थांचा आपल्यावरील विश्वास सार्थ ठरवत परिसरातील अडीअडचणी स्वतः जाऊन हेरल्या व स्वतः उच्च शिक्षित असून शिक्षणाची जाणीव असणारे व्यक्ती प्रथमतः त्यांनी जिल्हा परिषद शाळेसाठी नवीन इमारत बांधकाम तसेच ठिकठिकाणी अंगणवाडीचे बांधकाम करून दिले. नंतर आरोग्याचे समस्या बघून आलियाबाद येथे दवाखाना बांधकाम करून दिले. दळणवळणाच्या सोयी सुविधा चांगल्या व्हाव्यात म्हणून खेड्यापाड्यातील वस्त्यांमध्ये रस्ते काँक्रिटीकरण करून दिले. तसेच हे ब्लॉक बसविणे, परिसरातील नागरिकांना व पशुपक्षींना पिण्याच्या पाण्याचे सोयीसाठी पाझर तलाव, सिमेंट बंधारा, पाण्याच्या टाक्या, विहिरी तसेच ठिकठिकाणी सांस्कृतिक भवन यांचे सुद्धा बांधकाम करून दिलेत. अशा प्रकारे पठारे दिगर गटात अनेक विकास कामे करून दिलेत म्हणून सध्या त्यांचे बागलाण तालुक्याचे भावी आमदार म्हणून सर्वत्र नागरिकांमध्ये चर्चा चालू आहे. अशा या विकास पुरुषाकडून ऑगस्ट 15 स्वातंत्र्य दिनाच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा.